लवकरच तिसऱ्या शिवसेनेचा जन्म होतोय. शिंदे गटात मोठी उलथापालथ. 38 आमदार आणि 5 खासदार एकनाथ शिंदेंच्या संपर्कातच नाहीये. uday samant यांनी पूर्ण शिंदे गट हायजॅक केला. आजकाल जरा एकनाथ शिंदेंचं तोंड बघा, सतत पडलेलं असतं. याचा अर्थ शिंदेंना ही दुसरी शिवसेना झेपत नाही. नगरसेवक फोडाफोडीनंतर एकनाथ शिंदेंच्या शाखा प्रमुखाला भाजप नेत्यांनी ठाण्यातच ठोकून काढला. दिघेसाहेब म्हणत असतील, कुठं आहे रे एकनाथ, झोपला की काय?
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून तिसरी शिवसेना उभी राहण्याचे संकेत खरे ठरतील की शिंदे सेनेचे आमदार किंवा मंत्री शिंदेंना सोडून भाजपात जातील, हे एक नवं राजकारण गरम होताना मंडळी दिसत आहे. आज जरा बातमी गंभीर आणि जरा विचित्र बातमी आज तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. भारतीय जनता पार्टीचा पुढील अजेंडा काय असेल, एकनाथ शिंदेंचं पुढे काय होणार, uday samant खास खंदे कार्यकर्ते शिंदेंचे, शिंदे सेनेत कोणता नवा खेळ uday samant उभा करणार, हे सर्व जाणून घेण्यासाठी मंडळी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. तो एकनाथ शिंदे बाबत ज्या बातम्या आपण ऐकत, वाचत आणि बघत आहात गेले काही दिवस, त्या 100% खऱ्या आहेत की खोट्या आहेत हे वेळ ठरवेल की नुसते अंदाज आहेत हे. भारतीय जनता पक्ष हा साधा सुधा पक्ष अजिबात नाही हे आधी लक्षात घ्या. सामदाम दंडभेद या आधारावर राजकारण करण्याची अगदी नवी कोरी पद्धत भाजपाने राजकीय बाजारपेठेत आणली आहे. याला आता बाजारपेठच म्हणावं लागेल मंडळी. कोणत्याही व्यक्तीला आपल्या पक्षात खेचण्यासाठी ते प्रेमाची किंवा आपुलकीची माणुसकीची भाषा वापरून किंवा तुझ्याशिवाय माझं अडते आहे वगैरे वगैरे, तू माझ्या पक्षात आलाच पाहिजे असं वगैरे काही अजिबात ते सांगत नसतात, हे लक्षात घ्या. इतर पक्षांना फोडून त्यांना कुणाला जर का आपल्या जाळ्यात ओढायचं असेल तर अलीकडे त्यांच्याकडे एकमेव फंडा आहे, तो म्हणजे ज्याला आपल्या पक्षात घ्यायचं आहे त्यांची जुनी कुंडली, जुने व्हिडिओज, जुन्या बातम्या शोधून त्या व्यक्तीची कमजोरी खोदून काढण्याचं काम ते सर्वात आधी करतात. गेली कित्येक वर्ष भाजपा मात्र प्रत्येकाची कुंडली सांभाळून ठेवत असते. तुम्ही एक गोष्ट आठवा, तुम्ही पूर्वीची देवेंद्र फडणवीसांची विरोधी पक्षनेत्याची भूमिका आठवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला त्यांचे ते टीव्ही डिबेट आठवत असतील, त्यातली ती त्यांची आगपाखड आठवेल तुम्हाला. परंतु सत्ता मिळाल्यावर मात्र त्यांना फार काही आगपाखड वगैरे करण्याची गरज भासत नाही. संपूर्ण सरकारी यंत्रणा त्यांच्या ताब्यात असल्याने त्यांचा फार फायदा आहे. त्यांना फायली वगैरे शोधायला उशीर लागत नाही. कुणाच्या फायली त्यांना खोदून कुरतडून काढायच्या आहेत तर त्यांना उशीर लागत नाही. त्यामुळे एक गोष्ट ध्यानात ठेवा, एकनाथ शिंदेंना ज्या पद्धतीने त्यांनी आयात केलं ती पद्धत नेमकी हीच आहे. त्यांच्या भूतकाळातील त्यांनी केलेले उपद्रव, त्यांनी केलेले उद्योग भाजपाला ठाऊक होते. हा एक मुख्य आधार त्यांच्याकडे होता. अशा पद्धतीने शिंदेंची आयात करण्यात आली, हे सर्व असंच्या असं ठीक आहे. आता महत्वाचा मुद्दा हा आहे की आता एकनाथ शिंदे यांची गरज भाजपाला का उरली नाही, त्यांची गरज का संपली आहे, हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. नव्यानं सांगण्याची गरज नाही. 2029 पर्यंत भाजपाला स्वबळावर सत्ता हवी आहे हे त्यांनी सांगून टाकलं आहे. स्वबळावर सत्ता घेण्याच्या अगोदर त्यांना सर्व विरोधकांना महाराष्ट्रात संपवायचं आहे असं जाहीर बोलतायत. असं संपवायचं आहे की पुन्हा कधीच ते उठून उभे राहणार नाहीत. मूळ शिवसेना तर त्यांच्या मते संपल्यातच जमा आहे उद्धव ठाकरेंची. उद्धव ठाकरे यांचे पंख कापल्याच्या आनंदात हल्ली भाजपा आहे हे लक्षात घ्या. त्यांना वाटतं आता शिवसेना संपली, आता पुन्हा भविष्यात कधी शिंदेंनी आपल्या विरोधात उपद्रव करू नये ही भीती आहे त्यांना. यासाठी एकनाथ शिंदेंचे पाय कापण्याची जय्यत तयारी आता सुरू झाली आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यापुढे आहे. कोकणात, मुंबईत आणि इतरत्र ठिकाणी सुद्धा शिंदे सेनेच्या नेत्यांना शिंदे सेनेपासून फोडण्याचा, तोडण्याचा पराक्रम सुरू आहे. आता तर खुद्द शिंदे सेनेचे खंदे कार्यकर्ते कोण, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यापासून सुरुवात झालेली दिसत आहे मंडळी. एकीकडे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे आपल्या नेत्यांना फोडत आहे शिवसेनेच्या, शिंदे सेनेच्या. ही तक्रार घेऊन शिंदे दिल्ली दरबारात अमित शहांकडे गेले, त्या बातम्या ऐकल्या, वाचल्या, बघितल्या असतील आपण. आणि दुसरीकडे शिंदेचे खासमखास खंदे कार्यकर्ते मंत्री उदय सामंत हे रवींद्र चव्हाण यांचं कौतुक करताना देखील दिसत आहे. त्यामुळे कालपासून सर्वत्र बातम्या महाराष्ट्रात गरम होताना दिसत आहे. उदय सामंत हे शिंदे सेनेत लोकप्रिय असल्याने शिंदेचे उर्वरित सोबती सामंत सोबत घेऊन स्वतः शिंदे सेनेतून बाहेर पडतील की काय अशा चर्चांना कालपासून महाराष्ट्रात उधाण आलं आहे. आपणही ऐकलं असेल. त्यामुळे तिसऱ्या शिवसेनेचा, बघा मंडळी हास्यास्पद आहे, तिसऱ्या शिवसेनेचा जन्म होतोय की काय असं चित्र हल्ली उभं झालं आहे. आणि या गोष्टीचा अचूक अंदाज यासाठी येतो आहे की अलीकडे प्रत्येकाला मोठं पद हवं असतं, तुम्हाला ठाऊक आहे, प्रत्येकाला. तुम्ही ग्रामीण भागात जाल तर तुम्हालाही मजा बघायला मिळेल. तिथूनच खऱ्या अर्थाने याची सुरुवात होताना दिसते आहे मंडळी. सरपंचाला वाटतं 5 वर्ष कार्य करतो ना करत, सरपंचाला वाटतं मी पंचायत समितीमध्ये जायला पाहिजे, आता माझं गावातलं काम संपलं. काहींना वाटतं मी थेट जिल्हा परिषद गाठली पाहिजे, जिल्हा परिषदच गाजवली पाहिजे. काहींना वाटतं मी सरपंच पद सोडून थेट आमदार झालो पाहिजे. आमदारकीचे 5 वर्ष कसेबसे पूर्ण होत नाहीत तर त्याला वाटतं एकतर मी खासदार झालं पाहिजे किंवा थेट मुख्यमंत्रीच झालो पाहिजे.
इतकी महत्वाकांक्षा आणि आसक्ती वाढली आहे. मग अशा वेळी आजूबाजूला अशाच प्रकारे वातावरण निर्माण होत जातं मंडळी. एकनाथ शिंदेंना सोडून उदय सामंतांनी तिसरी शिवसेना उभी केली किंवा एक लक्षात घ्या, थेट भाजपातच ते गेले तर मुख्यमंत्री पदाची लालच त्यांना मिळू शकते की काय, असं विचित्र चित्र सध्या महाराष्ट्राच्या राजकीय बाजारपेठेत निर्माण झालं आहे. मी याला मुद्दाम बाजारपेठ म्हणतोय, हल्ली तसंच झालं आहे. काही काळानंतर इतर पक्ष कायमचे संपवण्यासाठी एक एक वर्ष अनेकांना मुख्यमंत्री पदाची संधी देण्याचं कारस्थान देखील या महाराष्ट्रात घडू शकतं. इतकं विचित्र राजकारण हे सडलेलं आहे मंडळी. हे ऐकायला हास्यास्पद किंवा विचित्र जरी वाटत असलं तरी भारतीय जनता पार्टीच्या काळात काय होईल पुढे पुढे आणि काय होणार नाही हे काहीही सांगता येत नाही. कारण भारतीय जनता पक्ष हा भारतातील, आपल्या देशातील एकमेव असा पक्ष आहे मंडळी, जो पक्ष पूर्णपणे 5 वर्ष फक्त निवडणुकीच्याच तयारीत असतो. आपण पाहिलं असेल गेले काही काळ 11 वर्ष झाले, त्यामुळे या निवडणुकांचा त्यांना देखील वीट आला असेलच अर्थातच. त्यामुळे येणाऱ्या काळात निवडणुकाच होऊ नये असे स्वप्न देखील भाजपा बघत असेल तर यात त्यांच्या मते काहीच गैर नाही. आणि त्यांच्या भाकिताप्रमाणे त्यांनी जे भविष्य भाजपाचं वर्तवलं त्याप्रमाणे ते म्हणतायत की विरोधी पक्ष त्यांना नकोच, महाराष्ट्रात का भारतात नको, देश की चारों दिशाओं में सिर्फ भारतीय जनता पार्टी ही रहेगी असं म्हटल्यावर ते प्रत्यक्षात या कल्पनेला उतरवू देखील शकतात हे लक्षात घ्या. म्हणजे येणाऱ्या काळात भाजपा आपल्याला कोणते दिवस दाखवेल हे काहीही सांगता येत नाही.